डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुष्पमाल घालून आपल्या संतांनी अभिवादन केलेलं आहे. त्यांचं अभिवादन का केलेलं आहे हे कळलं पाहिजे. आपण हा मोर्चा यां त्यांच्या छत्रछायेखाली का आपण आणलेला आहे याचा पण एक अर्थ आहे. आपण भारतात राहतो, आपण लोकशाहीमध्ये राहतो, त्या लोकशाहीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे आज आपण सगळेजण सुरक्षित आहे, आपण सगळेजण सुरक्षित आहे. आज बांगलादेशमध्ये ज्या कायदे तज्ञांनी ती घटना बनवली त्याच्यामुळे आज विध्वंस झाला त्या बांगलादेशचा. आज भारतामध्ये आपण त्यामुळे सुरक्षित आहे. त्यामुळे आपला हा मोर्चा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी आणलेला आहे आणि तिथंच आपण या हिंदूंच्या न्याय मागण्यासाठी इथं आपण बसलेलो आहे.
संघटन कलियुगाचा आत्मा आहे, प्राण आहे आणि संघटनेशिवाय काही होऊ शकत नाही. म्हणून सं सकल हिंदू समाज संपूर्ण भारतवर्षातीलच नाही तर जगभरातील बांगलादेशाच्या या मुद्द्यावर एकत्र आला असून आपण एक मोठ्या संख्येनं या ठिकाणी चांदवड नगरामध्ये सुद्धा आपण ह्या घटना बघितल्या. का बघितल्या, कशासाठी एकत्र यायचं वारंवार वारंवार? एक आपल्या चांदवड नगरातलं एक उदाहरण आहे. चंद्रेश्वरगड हा परंपरेनं भगवान प्रभू रामचंद्र रायांपासून अभिषेक केलेलं एक स्थान आहे, तरी सुद्धा त्याही ठिकाणी काही जिहादी मंडळी जाऊन वारंवार वाद ठेवतात. हे प्रकार फक्त बांगलादेशात झाले असं नाही, या ठिकाणी सुद्धा वारंवार होत आहेत. हे एक उदाहरण आहे. असे वारंवार दररोजचे दहा उदाहरण आम्हाला प्रवासामध्ये बघण्यासाठी मिळतात. भारताचं सुद्धा बांगलादेश होण्यासाठी वेळ लागणार नाही, म्हणून त्वरितच हिंदू सावध झाला आहे आणि एवढा सावध झाला आहे आता कुठल्याही स्तराला जाण्यासाठी तो तयार आहे. म्हणून हा सकल हिंदू समाजाच्या वतीनं हा एक मूकमोर्चा एक प्राथमिक.
असा दबाव टाकला पाहिजे, ते ते सर्व थांबलं पाहिजे आणि दुसऱ्या देशावर दबाव आला पाहिजे. हा जो हिंदूवर घडोघडी अत्याचार होत आहे तर कुठे कुठे थांबला पाहिजे. नाही थांबला तो एक दिवस असा येईल की प्रत्येक घरातून एक असा हिंदू जागृत होईल की प्रत्येकाचा हातात तलवार, त्रिशूल, धनुष बाण होईल. हे भविष्यामध्ये असा दिवस पुन्हा एक महाभारत घडेल. या हिंदुस्थानमध्ये फक्त हिंदूच दिसतील, बाकी दुसरा कोई बी जिहादी दिसणार नाही. असा असा टाइम येऊ नये, त्याच्यासाठी हम घडोघडी शांततेनं मोर्चा काढतात, सरकारनं घडोघडी आवाहन करतात. हा, या कुठे कुठे थांबला पाहिजे, नाही तो भविष्यात काही बी घडू शकतो. आज मी सरकारकडे विनंती करतो की या कुठे हा जो हिंदूवर अत्याचार होतोय, माता बहनोवर अत्याचार होतोय, या थांबला पाहिजे, नाही तो भविष्यात काही बी घडू शकतो.
जय श्रीराम. एकच मिनिटामध्ये सांगा व्यवस्थित झाला. काय सांगाल आजच्या या अ, हिंदुत्व मोर्चाच्या संदर्भात चालू काही भारतातून आणि Maharashtra तून देखील निघत आहे, काय सांगाल?
बांगलादेशामध्ये जो अति क्रूरतेने हिंदूंवर त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होऊ राहिला, अनेक हिंदू त्या ठिकाणी मारले जाऊ राहिले, हिंदूचा हिंदूची संपत्ती त्या ठिकाणी लुटल्या जाऊ राहिली आणि हे उघड्या डोळ्याने आपण सर्वजण पाहत आहोत. त्या निमित्ताने आज चांदवडकर मोठ्या उत्साहाने हिंदुत्वाच्या या लढाईसाठी स्व स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी निघाले. खरं म्हणजे आज देशामध्ये हिंदुत्वाचे राजे बसलेले आहेत नरेंद्र मोदी. Maharashtra मध्येही नरेंद्र देवेंद्रच्या रूपाने हिंदुत्वाचा माणूस बसलेला आहे आणि या हिंदुत्वावर कोणत्याही देशामध्ये हिंदुत्वावर अत्याचार अन्याय झाला तर मोदी साहेब त्याला चोख बदला घेतील. आणि आम्हाला सगळ्या हिंदूंना असं वाटतं की मोदी साहेब लवकरात लवकर बांगलादेश आणि पाकिस्तानचा बंदोबस्त करतील ही आशा सगळ्या हिंदू समाजाकडून आहे आणि निश्चितपणाने त्यांनी करावं असा हिंदू समाज त्यांच्या संपूर्ण पाठीमागे आहे. धन्यवाद.